मित्रांनो, समोरच बघतोय मी अं, रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर हा देखील मैदानामध्ये जस्ट हातात आलेला आहे.
गाडी आणि आता प्रेक्षकांची आतुरता असते का मथुरला बघण्याची. आता मथुर
या या मागे येऊ द्या, येऊ द्या येऊ द्या.
नमस्ते.
काय म्हणताय?
अ मैदान रिपोर्टर आज लेट आले काही?
हो, सगळे एकत्र एकत्र आले. नाही, बरोबर आलोय.
बरोबर आले का?
टायमिंग एकदम परफेक्ट असते, Timing perfect.
टायमिंगला बरोबर, टायमिंग परफेक्ट आहे.
हां.
बाबा काय थोडासा लेट झाला यावेळेस.
थोडस लेट झालं पण असू दे.
असं.
काय
बॉस उलट लवकरच आलाय आज, सकाळीच भरले त्याचा.
आज भाई रात्रीपासून भाई मस्तीला आहे भाई.
रात्री अकरालाच मला म्हणतो लोकेशन टाका, लोकेशन टाका रात्री अकरालाच म्हणतो.
मित्रांनो, मथुर उतरतोय. इकडे शुभमदा, इकडे गौरवदा, सगळी जण आलेले आहेत.
नेट चालू केला तर आणि आता पडलाच पाहिजे. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत आई एकविरा देवी मंदिर परिसरामध्ये आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका बिनजोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा
मित्रांनो, मथुरची दमदार एंट्री बघा कसा
सर्व नियोजन झालं होतं.
महान भारत केसरीचा मानकरी हिंद केसरी
वा- जो मैदान होत आहे ना त्या मैदानामध्ये
ना
काच आहे.
विहीरगाव, विहीरगाव.
हा, तेच बोललो.
या.
मित्रांनो, बघा कशी स्थिती आहे. आणि
आज एकदम सजावट करून मित्रांनो मथुरला मैदानात दाखल केले. आता प्रत्येक प्रेक्षकाला माहित आहे एक लाडकी जोडी बिनजोडचा बादशाह मथुर. आणि बरेचसे गेस करत होते का बकासूर आहे. आता बघूया कोण आहे, समजेलच.
टोचन दिला रे.
तो <laughs> तुला तो
मथुर सुद्धा दाखल झाला.
सगळ्यांना सांगितलं होतं की नक्कीच मथुर येणार आहे आणि मथुर फायनली मैदानामध्ये आलेला आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागच्या बाजूला प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण
अं, दादा काय सांगशील, नियोजन वगैरे कसं काय केलं आहे?
हाय, नियोजन केलंय दादांनी, बघूया आता कसं काय.
यांचा महान भारत केसरीचा मानकरी हिंद केसरी मथुर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला.
गट वगैरे कोणचा?
गट सत्तावीस मध्येच पडणार आहे, जे आपलं नाव निघालंय तिथेच पडणार.
ओके, म्हणजे सत्तावीस गटामध्ये
आडकाड आडकाड
कुठला तास असेल दादा?
आपल्याला मथुर पलताना तास दोन नंबर
दोन नंबर.
दोन नंबर तास.
तास. आणि नक्कीच मित्रांनो, अजूनपर्यंत सस्पेन्समध्ये ठेवले
मित्रांनो बघूया.
हा, दोन मिनिटं.
दादांनी पैरा, तर बघूया कोण निघते. तुम्हाला तर माहीतच आहे. कमेंट सेक्शनमध्ये सांगा नक्की कोण असणार आहे पैरा.